सूत्र एकोणऐंशी. तदा बंधो यदा चित्तम किंचिद्वांछति शोचति किंचिन्मुञ्चति गृह्णाति किंचित दृश्यति कुप्यति. जेव्हा चित्त कशाची तरी इच्छा बाळगतं, कशाचा तरी विचार करतं, कशाचा त्याग करतं, काही स्वीकारतं, तेव्हा ते सुखी किंवा दुःखी होतं आणि तेव्हाच बंधनात सापडतं. नाथ सांगतात, ह्या आधी सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी यांनी विचारलेल्या सर्व प्रश्नांना शिष्योत्तम जनक राजानं दिलेल्या उत्तरांनी श्री अष्टवक्र मुनी संतुष्ट झाले. जनक राजा आपल्या गुरुनं घेतलेल्या कठीण कसोटीतून समाधानकारकरित्या पार पडला. त्यानंतर मोक्ष आणि बंधन याबद्दल विवेचन करताना श्री अष्टवक्र मुनी म्हणतात, माणसाचं चित्त हेच मोक्षाचं आणि बंधनाचं कारण आहे. चित्तामध्ये अनंत वासना, विकार, विचार आणि अहंकार खळबळ माजवीत असतात. ज्ञानाअभावी माणूस वासनापूर्तीच्या मागे धावत राहतो, परंतु एका वासनापूर्तीतून दुसरी वासना जन्म घेते. वासनांचं हे चक्र माणसाला कर्म करायला प्रवृत्त करतं. सकाम कर्मांमुळे माणूस कर्मबंधनात आणि जन्ममृत्यूच्या चक्रात अडकत जातो. सर्व बंधनांचं मूळ वासना आणि अहंकार हेच आहेत. त्यामुळे जोपर्यंत वासना, विकार, विचार आणि अहंकार गळून पडत नाही तोपर्यंत चित्तापासून सुटका नाही आणि तोपर्यंत मोक्षही नाही. मोक्ष म्हणजे विवक्षित ठिकाण नाही. मोक्ष म्हणजे चित्तमुक्ती, वासना निवृत्ती. ती प्राप्त होणं महत्त्वाचं. त्यासाठी विश्वाच्या आणि तिच्या चालक पालक असलेल्या वासनेच्या अनित्यतेचं रहस्य जाणून घ्यायला हवं. म्हणजे ह्या जगात जगत राहिलात तरी रमणार नाही. वासना विकाररहित निरहंकारी होऊन कर्म घडत राहतील आणि ती बंधनकारक ठरणार नाहीत. ही बंधमुक्त स्थिती म्हणजेच मोक्ष होय.
मोक्षाची सुद्धा वासना बाळगूनच सांसारिक कर्तव्यांकडे पाठ फिरवून दिखाऊ सर्व संगपरित्याग करून केवळ वेशधारी संन्यासी होऊन काहीच साधत नसतं. कारण त्यातही संन्यासाचा स्वीकार झाला, स्वीकार आला की त्याग आला. स्वीकार आणि त्याग ही कर्म झाली की त्यांचंही बंधन आलं. खऱ्या मुक्तीत हे बंधनही उरत नाही, कारण खरी मुक्ती ही कृतीत नसून वृत्तीत उतरायला हवी. चित्तापासून मुक्ती हाच खरा मोक्ष. वासना, विकार, विचार आणि अहंकार यांची शून्यावस्था म्हणजे मोक्ष. शरीराच्या बंधनापेक्षा चित्तात वास करणाऱ्या वासनांचं आणि अहंभावाचं बंधन जास्त चिवट आणि घातक ठरतं. ह्या बंधनातील अनित्यता, असत्यता यांचं ज्ञान झालं की हे बंधन आपसूक गळून पडतं, त्याचा मुद्दाम त्याग करावा लागत नाही. हे ज्ञान हाच आत्मबोध. स्वतःचं केवल आत्मरूप जाणणं हेच आत्मज्ञान. वासनांपासून मुक्ती हाच खरा मोक्ष होय.